सरपंच पिता आणि ग्रामसेविका यांनी गावकऱ्यांना पाठवल्या वीस हजाराच्या नोटिसा. माजलगाव तालुक्यातील मंजरथ गावच्या महिला सरपंचाचे पिता आणि महिला ग्रामसेविका यांनी गावातील रहिवाशांना नोटीस पाठवली असून त्या भागात राहणाऱ्या नागरिकांना ज्या त्या गावची गावठाण जागा भोगवटा अंतर्गत त्या जागेवर राहत असलेल्या व्यक्तीच्या नावे करण्यात यावी असा जी आर असताना मात्र नागरिकांना नोटिसा पाठवून वीस हजाराची मागणी केली आहे. त्यामुळं मंजरथ गावातील नागरिक हे त्रस्त झाले.
माझं नाव कोशी वार्ता, राहणार मंजरथ, बीड जिल्हा, रूपचंद चुंबळ्याची मालकीण आहे. हे म्हणतात घ वीस वीस हजार रुपये द्या, वीस वीस हजार द्या, नाही तर डोजर फिरू घराहून, नाही तर मग आ- आम्ही आंदोलन करू आणि ग्रामपंचायतला कुलूप लावू आणि हे आम्हाला जागा द्यानंतर तवा उठणार आहेत आम्ही, नाही तर उठणार नाहीत आम्ही. तुमच्या हाताने लावा, नाही तर तुमच्या परीनं आम्हाला जागा द्या, नाही तर तिथं आम्ही हापेसमध्ये येऊन बाटल्या घेऊन मरून जातो, आम्हाला इथं काय राहायला जागा नाही.
इथं य- आमचे सासू सासरे नाही तर ह्याचे म्हातारे होऊन मेले तरी आमच्या घरकुलाला सरपंचानी कोणत्याच नाव नाही लावले. आमच्याकडून नुसते मतदान टाकून घेते, मतदान टाकून घेते. तर मग आम्हाला पुन्हा आता पुढे ही बारी आणली सरपंचानं, वीस वीस हजार रुपये भरा आणि मग तुमच्या जागा नावची करून देतो, नावची करून देतो म्हणल्याच्या नंतर आम्ही म्हणलं तर आमच्या त्याला पैसे भेटत नाहीत, भेटत नाहीत ना म्हणल्याच्या नंतर ते म्हणले मग काहीतरी करावं लागेल म्हणले, डोजर फिजर काहीतरी आणावं लागेल म्हणले. मग आम्ही काय केलं, अं, त्यानं नोटीस पाठवली आमच्यावर. नोटीस काल परा दिवशी एक आली, अं, त्याच्यानं आता आवल एक आली ती असे करायला. आता त्यानं आमची अं, हे केली तर बरे, नाही तर आम्ही आंदोलन करणार आहेत कुठंतरी.
गावच्या सरपंचा ऋतुजा नांदगावकर यांच्या सहीचा डिजिटल बनावट रबरी शिक्का तयार करून याचा वापर करून चक्क नोटीस बजावण्यात आली आहे. महिला सरपंच गावात नसतानाही त्यांच्या सहीचा वापर केला जातोय. खरंच सरपंचांना डिजिटल रबरी शिक्क्यांच्या सहीचा वापर करता येतो का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करतायत.
चुंबळे, राहणार मंजरथ माजलगाव, तालुका जिल्हा बीड. मी ह्या गावामध्ये चाळीस वर्ष झालं राहते. माझ्याकडे नळपट्टी आहे, घरपट्टी नाही, म्हणून वीस हजार रुपये अनगावकर राजेंद्र मागतेत मला. म्हणून त्यापूर्वी आमच्याच्याने देणं होत नाही तीस हजार रुपये, तर आम्हाला नोटीशी पाठवली त्याने.
किती वर्षापासून राहता तुम्ही गावामध्ये?
चाळीस वर्ष झालं.
आणि किती मागितले तुम्हाला पैसे?
वीस हजार.
चाळीस वर्ष झालं मी इथं राहते. चाळीस वर्षापासून अं, इथं राहतो तर माझे मालक होते ते बी वारले, इथंच वारले ते ना भाऊ. हा इतके दिवस कामाला होतो, तितके दिवस येतो, पण आम- देत होतो तो मन म्हणलं तर दिलं बी असते आम्ही, पण आता कामाला नाही, धंद्याला नाही, काय नाही, आम्ही पोटालाच आता सध्या माग इथं. आम्हाला दोन दोन नोटीशी दिले, ते म्हणतात की वीस वीस हजार द्या म्हणते, तर आता कुठून द्यायचे पैसे?
तिथला हे आम्हाला कसं घरं पाडण्याच्या धमक्या, हे सरपंच गुजरातला राहतात, हां, तर इथं त्याचे वडील कारभार बघतात आणि त्याच्यावर खोटे शिक्के करून आम्हाला नोटिसावर टाकून ते आम्हाला नोटिशी दिल्यात, त्याच्यावर आम्हाला धमकी देतात. ह्या नोटिशी आमच्या घरा पोहोच झाल्यात आणि ह्याच्यावर घरं पाडू म्हणून आम्हाला धमकी देतात. पैसे वीस हजार रुपये द्या, नाही तुमचे आम्ही घरं पाडू.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने गेल्या पन्नास वर्षापूर्वी जे गोरगरीब माणसं आहेत यांच्या आबादीसाठी ही जी गावठाण आहे, हे गावठाण राहण्यासाठी मुद्दा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने हे आंदोलन करून दिलेलं आहे. परंतु आता नवीनच काहीतरी निघायला लागले, पन्नास वीस हजार रुपये द्या, दहा हजार रुपये द्या, हे काय लावले नाटकं. म्हणून आमची एवढीच मागणी की ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन ग्रामसभेची विशेष बैठक बोलून त्याच्यामध्ये सर्वसामान्य सर्व हे कुटुंब जे राहतात त्यांना त्या ज्या जागी राहतात त्या जागी त्यांच्या घरचे नावे करून द्या, रुपया न घेताना त्यांचे ते नावे करून द्यावे.
किती कुटुंबाला नोटीस पाठवली?
हे जवळपास दोनशे कुटुंबाला असं कळते, दोनशे कुटुंबाला त्यांनी नोटीस पाठवल्यात म्हणून.
काय म्हणणं आहे त्यांचं नोटीसमध्ये?
त्यांच्या नोटीसच्या आता असं कळते की ते काय मा मावेजा काय कसला येणार, त्यांच्या कागदपत्रच काय नाही. बिचारे ते अतिक्रमण म्हणून पहिल्यापासून गेले पन्नास वर्षापासून राहतात, ते कुठला अतिक्रमणाचे ते पुरावे देऊ शकतात? देऊ शकत नाहीत ना, काय देणार त्याचे.
तुम्ही नंतर यापुढे काय करणार?
ह्याच्यापासून आम्ही इथून नंतर शिव कार्यालय बीड याशी जे आम्ही तिथं आंदोलन मोठं फार जन आंदोलन आम्ही उभारणार, कारण त्या आंदोलनामार्फत सगळं आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करू.
त्याचा नोटीसचा ह्या नोटिसा त्यांच्या मालकी हक्काच्या जागेवर लागल्यात. ही जागा आहे गावठाणची जागा. त्यांनी त्यांचे पुरावे ग्रामपंचायतला दाखल करा. आम्ही स्वतःहून मोजाय गेलो, त्यांनी आम्हाला उलट तुलट शब्द बोलले की आमच्या नावच्या जागा आहेत त्या. मग त्या जागा, ही जी जागा आहे महाराष्ट्र शासनाची जागा आहे. मान्य आहे की नियमानुकूल करायचे म्हणून, पण ते ऑलरेडी त्यांच्या मालकी हक्कात नावं लागले. मग मालकी हक्क कोणत्या आधारे, मग आम्ही कसं करणार त्यांचं ऑनलाईन? म्हणून त्यांनी ते डॉक्युमेंट त्यांचे नोंदणीकृत दस्तावेज ग्रामपंचायतला द्यावेत आणि मग पुढचं प्रोसिजर करू आम्ही. मालकी हक्क
गावठाण जागेची जी गावठाण जागा जी जमीन आहे, मान्य आहे की तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून इश्यू झालेले आहे.
हं.
आज असा जी आर आहे शासनाचा की गावठाण जमीन किंवा जी जागा आहे ती भोगवाट्याअंतर्गत लावून घेण्यात यावी म्हणून तुम्हाला सक्त आदेश आहेत असे.
मग त्याचंच अनुपालन करायला होतं आम्ही, त्या आदेशाचंच अनुपालन.
त्या आदेशाचं अनुपालन करतायत.
हो.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दहा वीस हजारांची जी मागणी होत आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या लोकांना, ज्या नो लोकांना नोटीसा इश्यू केलेला आहे,
हं. त्यांना
तुम्ही वीस हजार रुपये आम्हाला आणून द्या, नाही तर तुमचे घरं उठवले जातील किंवा बुलडोझरनं पाडवले जातील, जे सी बीच्या सहाय्यानं उठवल्या जातील.
असं कोण असं कोण म्हणलं तुम्हाला? पुरावे द्या आम्हाला, समोर बोलवा, करा खरं खोटं.
आमच्याकडे बाईट आहे मॅडम.
हा पुरावे आहेत आमच्याकडे.
हो ना, मग समोर बोलवा, समोर आमने सामने खरं खोटं करा.
तर
असं मागं ना, मागं कोणी बी बोलतं, त्यावेळेला लोक बोलतात, आम्ही तर माणसं आहे, समोर खरं खोटं काय आहे ते. आम्ही काय ते सगळं नियमाने अनलिगली काहीच नाही.
तर आमच्याकडे पुरावे आहेत म्हणूनच आम्ही तुम्हाला बोलवलं.
हो, आम्ही असे वैयक्तिक कुणाला एक रुपयाही मागितला नाहीये.
हा तु
जे नियमाने आहे, ग्रामपंचायतच्या नियमाने तेच. त्याच्या
सरपंचाच्या पिता यांनी मागणी पैशांची केली आहे असं आम्हाला सांगितलं गेलं आहे.
तुम्ही मग त्या लोकांना बोलवा, त्यांचं त्यांना बोलू आपण.
तुम्ही किंवा ते त्यांना.
ते पण आहेत, त्यांना मी बोलवते, समोरच आहेत ते.
तुमच्या स समक्ष ज्या नोटिसांवर सह्या केलेल्या आहेत, डिजिटल सहीचा अधिकार तर सरपंचांना नाहीच, ते तुमच्या देखत त्या सह्या केलेल्या आहेत का? डिजिटल सिक शिक्के मारलेले आहेत.
मी नाही त्यांना हे बघू शकत. ऐका, मी सरपंचाकडे सहीला दिलं, मी कशा केल्या कधी केल्या मी हे त्यांना नाही बघू शकत. मला तो अधिकारच नाही आहे.
D News मराठीसाठी ब्युरो चीफ विनोद शिंदे, बीड.